शिरूर अनंतपाळ येथील महाराष्ट्र नागरी बँकेत बँकेचे चेअरमन माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी स्थायी समितीचे सदस्य अतुल पाटील, बाबुराव देशटवार, बालाजी येलमनवार, नागनाथ कुळगे, बाबुराव बिराजदार, गणेश धुमाळे, माधव माने, विठ्ठलराव पाटील, व्यापारी असोसिएशनचे धुमाळे व ग्राहकांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कव्हेकर यांनी बँकेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्थायी समितीच्या सदस्यांनी सहकार्य करावे. ही बँक विविध राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झाली आहे. त्या उद्देशाने ग्राहकांचे हित जोपासण्यासाठी व्याजदरात सवलत दिली आहे. याचा फायदा ग्राहकांना मिळावा यासाठी शाखा व्यवस्थापकांनी ग्राहकांना वेळेवर एक महिन्याच्या आत कर्ज पुरवठा करावा, अशी सूचनाही यावेळी कव्हेकर यांनी केली. शाखेचे व्यवस्थापक सूर्यवंशी एस, पंकज पाटील, शिंदे, देवशेटवार यांचे चांगलेच काम आहे, असे सुद्धा कौतुक केले. शेवटी बँकेचे जॉईंट MD सराफ यांनी सर्वांचे आभार मानले.
तिथं डिपॉझिटला व्याज किती आहे?
यावेळी कव्हेकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना बँकेविषयी सविस्तर अशी इतर बँकेपेक्षा महाराष्ट्र नागरी बँक ही कशी वेगळी आहे आणि ग्राहकांचे हित जोपासण्यासाठी ग्राहकांना व्याजदरामध्ये सवलत मोठ्या प्रमाणात दिली असून याचा फायदा सर्वांना व्हावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
तिथं 00.1, म्हणजे 1% सुद्धा नाही. आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर जगामध्ये टिकायचं असेल तर आज बाहेरल्या देशातला पैसा आपल्या इथे येतो. जसं आता भारत सरकारनं या ठिकाणी जपानकडनं पैसे, आपल्या महाराष्ट्र सरकारनं जपानकडनं पैसे घेतले, इस्रायलकडनं पैसे घेतले. आपल्याला ते निश्चितपणे हे करायचं आहे. आणि म्हणून कुठलाही काही कर्जदार मी पैसे नाही भरलं तर काय होते नाही असं नाही. आपल्याला जे काय असेल त्या पद्धतीने. आणि रिझर्व्ह बँकेनं आता बरेच जण काही येतात की आम्ही इतकेच पैसे भरतो, तसं नाही. त्याला जे काही व्याज आकारणी असेल किंवा जे काय असेल, जेवढे काही रिजनेबल असं करता येईल त्या पद्धतीनं करून आमचा निश्चितपणे तुम्हाला मदत करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून याशिवाय तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचं काही सांगणं असेल तर ते सांगा, आम्ही निश्चितपणे त्याला उत्तर देऊ. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जिल्ह्याचं बँकेचं फेडरेशन नव्हतं. तर ते बँकेचं फेडरेशन म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 18 ते 20 बँका हे लातूर जिल्ह्यात आहेत. बाहेरल्या आलेल्या त्या वेगळ्या, त्यांच्या शाखा निघाल्या किंवा काही निघाल्या ते तशा शाखा आहेत समजा त्या. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे जवळपास 18 ते 20 बँका ही आपल्या जिल्ह्यामध्ये स्थापन झालेल्या आहेत. जसं लातूर अर्बन असेल किंवा आपली बँक असेल किंवा आणखी दुसऱ्या महेश अर्बन असेल, अशा बँका आहेत. तर त्या बँकेचं एक फेडरेशन केलं आणि त्या फेडरेशनच्या जिल्ह्याचा अध्यक्ष मला त्यांनी केलं. तर त्यांच्याशी आज बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये की मग आता जसं यांनी मुद्दा काढला तर त्या सगळ्या मुद्द्यावरती आमची चर्चा या ठिकाणी झाली.
आता आमचा तुम्हाला तसं झालं म्हणजे वारी येऊ दे.
मी आपल्याला या ठिकाणी